हायकोर्टाचे उल्लंघन,हद्दपार कुख्यात गुंड मध्या वाघमोडेने कुंभारीत हवेत गोळीबार करत दहशत माजवला. कोर्ट तारखेच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये येऊ नये असा हायकोर्टाचा आदेश असताना देखील कोर्टाच्या आदेशाचे उल्लंघन करत कुख्यात गुंड मध्या वाघमोडे याने हवेत गोळीबार करून चार जणांच्या वर जत तालुक्यातील कुंभारी येथे जीवघेणा हल्ला केला. या टोळीस त्वरित पकडण्यात यावे या मागणीसाठी कुंभारी ग्रामस्थांनी सायंकाळी रास्ता रोको केले. यामुळे विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर चार पाच किलोमीटर
अंतरावर लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
गोळीबार प्रकरण हे सात वाजण्याच्या सुमारास घडले. तसेच एकावर पिस्तूलही रोखले. गुंड मध्या वाघमोडे यांच्यासह चार जण सोबत असल्याचेही ग्रामस्थांमधून चर्चा आहे. बस स्थानकाजवळ असलेल्या एका पा एका पानपट्टीवर पिस्तूल रोखले. त्यानंतर हवेत गोळीबार केला. निघून जाताना समोर जो कोणी येईल त्याच्यावर दगडाने मारून त्याच्या सहकार्याने जीवघेणा हल्ला चढविला. निष्पाप लोकांना मारहाण केल्याने कुंभारी ग्रामस्थांनी महामार्ग रोखून रास्ता रोको आंदोलन केले.
घटनेची माहिती जत पोलीस स्टेशनला कळवून देखील पोलिसांनी तासभर उशीर आल्याने ग्रामस्थ अतिशय संतप्त झाले होते. गुन्हा दाखल करून तात्काळ आरोपींना अटक करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिल्यानंतर ग्रामस्थांनी.
ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेतले. त्यानंतर रात्री आठ आठ नंतर वाहतूक सुरळीत झाली. जत पोलिसांनी आरोपी शोधासाठी जागोजागी व चौका चौकात पोलीस बंदोबस्त तैनात केला. रात्री उशिरापर्यंत प्रत्येक वाहनाची तपासणी करून वाहने सोडण्यात येत होती.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.